नमस्कार, Utsahi Jeevan चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. मनातील भीती नष्ट होऊन मन शांत होईल. फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा ऐका. आयुष्यातील सर्वात मोठा आनंद म्हणजे आपल्यावर कुणाचे तरी प्रेम आहे याची खात्री असणे. मग मित्रांनो, ही व्यक्ती दुसरीच कोणी असावी असं का? स्वतः आपणही आपल्या स्वतःवर प्रेम करू शकतो ना? म्हणून स्वतःवर प्रेम करा. जर तुम्ही स्वतःच्या नजरेत योग्य असाल तर लोकांच्या नजरेकडे लक्ष देऊ नका, कारण लोकांच्या नजरा गरजेनुसार बदलत असतात. बघा, एखाद्याला गरज लागली की आपण त्याच्यासाठी चांगले आणि गरज संपली की वाईट असंच असतं. जे आपल्याबरोबर वाईट वागतात ना त्यांच्याबरोबर ना चांगलं राहिलं पाहिजे ना वाईट राहिलं पाहिजे, कारण जर आपण त्यांच्याबरोबर चांगलं राहिलो तर ते आपल्यालाच विकून खातील आणि जर वाईट राहिलो तर त्यांच्यात आणि आपल्यात फरकच काय आहे? मग अशा व्यक्तींसोबत कसे वागावे या प्रश्नावर एकच उत्तर आहे, अशा व्यक्तींपासून नेहमी लांब राहा. जेवढी माणसांची स्वप्न मोठी असतात तेवढ्या मोठ्या अडचणी पण येतात आणि जेवढ्या मोठ्या अडचणी येतात यश देखील तेवढेच मोठे मिळते, हे लक्षात ठेवा. स्वार्थी मित्रांना कधीही तुमच्या हृदयात जागा देऊ नका, कारण ते तुमच्या हृदयात प्रवेश करताच तुमच्या स्वप्नांचा भंग व्हायला वेळ लागत नाही. आयुष्यात संकट आले तर त्याला स्वतः सामोरे जायला शिका. नातेवाईकांची मदत अजिबात घेऊ नका, कारण त्यांच्या मदतीमागे काही ना काही स्वार्थ दडलेला असतो. जीवनाच्या पटलावर यशस्वी राजा बनायचं असेल तर आत्मविश्वास नावाचा वजीर आपल्यासोबत नेहमी ठेवावा लागेल. गरजेपेक्षा जास्त वेळ कुणालाही देत जाऊ नका, कारण त्या व्यक्तीला ना तुमची किंमत कळणार ना तुमच्या वेळेची किंमत कळणार. काही वेळा आयुष्यात संकटांचे इतके ढग दाटून येतात की जर ते ढग पडले तर आपल्याला ते पेलावतील की नाही याची शंका येते, परंतु तुमची वेळ ठरवते की कोणते ढग पाडायचे आणि कुठले ढग पुढे पाठवायचे. तुम्हाला माहीत आहे का आपली सर्वात मोठी चूक कोणती? तर सर्वात मोठी चूक म्हणजे हार मानणं आहे. यशस्वी होण्याचा सर्वात चांगला मार्ग म्हणजे प्रत्येक वेळी अजून एकदा प्रयत्न करणे आहे. यश ही तुमची सावली आहे, तिला पकडण्याचा प्रयत्न करू नका. तुमचा मार्ग चालत राहा, ती सावली आपोआप तुमच्या मागे येईल. लक्षात ठेवा, सावली तुमच्या मागे येते तेव्हाच जेव्हा तुम्ही प्रकाशाच्या दिशेने चालता. आयुष्यात समस्या असतील तरच तुम्ही यशाचा आनंद घेऊ शकाल. चला तर पटकन कमेंट करून सांगा तुम्हाला हे विचार कसे वाटले. Thank you.